बूंद बूंद मिलके बने लहर और लहर, लहर लहर मिलके बने सागर, हो बने सागर, हो बने सागर. दूर पास तेरी दया मिलती निरंतर, भरते रहे अपने मन की गागर, हो मन की गागर, हो मन की गागर. तूने हमें दिया जो भगवान से पाया.
हा, भीती वाटत होती.
पहिली गोष्ट म्हणजे भीती.
हा, भीती वाटत होती. तरी मी ते केलं.
व्हेरी गुड, छान.
त्या ज्या भाषा आहेत त्या लक्षपूर्वक ऐकल्या, शिकली. नंतर गणिती क्रिया, नंतर व्यक्तींचे स्वभाव, शारीरिक हालचाली वेगवेगळ्या.
मुलांना शाळेत उपस्थित राहण्यासाठी प्रेरित करणे व जेवण बनवण्यास शिकणे.
व्हेरी गुड, ठीक आहे.
बोला ना.
बोला सर.
तेव्हा बरोबर ना, तेव्हा ते पूर्ण पोरं येत असतात आणि मुलं जन्मल्यापासून, म्हणजे तिथून एक दिवसा असल्यापासून ते शिकायला सुरुवात करतात.
गेले ते दिन गेले, गेले ते दिन गेले. त्यानंतर सुवर्णा मॅडम, आमचे मित्र मोरे सर, शिरोळे सर, तसेच उपस्थित सर्व शिक्षक बांधवांनो आणि भगिनी, बघा, आपल्या सेवेमध्ये त्या सार्वत्रिकीकरणासाठी शासनाकडून नवनवीन प्रयोग केले जातात. शिक्षणाचा प्रयोग प्रशिक्षणाद्वारे आपल्याला सर्वांना अनेक प्रकारची प्रशिक्षण आपली झालेली असतात.
मधून किंवा या प्रशिक्षणातून मला भरपूर असे चांगले अनुभव मिळालेले आहेत. मला काहीतरी चांगलं, काहीतरी नवीन, वेगळं शिकायला मिळालं.
नसतो, हा तर एक आरंभ आहे. निरोप म्हणजे शेवट नसतो, हा तर एक आरंभ आहे. नव्या ध्येयाचा, नवस्वप्नांचा हा तर खरा प्रारंभ आहे. नव्या ध्येयांचा, नवस्वप्नांचा हा तर खरा प्रारंभ आहे. आपले विचार राहतील मनात दरवळत सुगंधासारखे, निरोपही असा तुमचा न वाटे निरोपासारखे.
भूल न पाओगे ना हम भूल पाएंगे, भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे, जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे। We are the brave, ना हम भूल पाएंगे, याद आएंगे वो सब याद आएंगे।
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना।